Shree Swami Samarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण जर तुम्हाला समाजामध्ये आणि नातेवाईकांमध्ये जर किंमत देत नसतील तर काय होतं हे तर सर्वांना माहीत आहे. तर आपलं मन नेहमी उदास राहतं, नेहमी कॉन्फिडन्स लूज झाल्यासारखं वाटतं आणि सतत आपण विचार करत डिप्रेशनमध्ये जातो. तर समाजामध्ये नातेवाईकांमध्ये आपल्याला किंमत मिळण्यासाठी कोणते नियम आहेत ती माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया की आपल्या नातेवाईकांमध्ये समाजामध्ये आपली किंमत वाढवण्यासाठी किंवा लोकांनी आपल्याला किंमत देण्यासाठी कोणते नियम आपण पाळले पाहिजेत. मैत्रिणींनो, काही लोक स्वतःला स्वतःलाच मान देत नाहीत. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणे पूर्णपणे चुकीचे आहे. जेव्हा आपण स्वतःचा आदर करतो म्हणजे स्वतःवर प्रेम करतो, स्वतःला मान सन्मान देतो. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो, म्हणजेच आपणच आपला आदर करत नाही. आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं नाही तरी जातो, तर ही एक चूक कधीच करू नका. जर आपल्याला एखाद्या ठिकाणी मान मिळत नाही, जर तुम्हाला कोणी काही बोलत नाही किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही सारखं सारखं फोन करताय, तुम्हाला तो जास्त भाव देत नाही, फोनवर व्यवस्थित बोलत नाही, तरीही तुम्ही त्या व्यक्तीला फोन करताय, तर तुम्ही असं करू नका. तुम्हाला स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट जो आहे तो जपा. एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल किंवा व्यक्तीच्या घरून बोलवणं आलं तर तुम्ही लगेच जात असाल तर असं अजिबात करू नका, कारण यामध्ये लोकं तुम्हाला गृहीत धरतात, जे अतिशय चुकीचं आहे. एखाद्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट म्हटलं की चला या जेवायला, तर लगेचच उठायचं आणि जेवायला बसायचं, हे खूप चुकीचं आहे. तुम्हाला स्वतःलाही स्वतःचा रिस्पेक्ट आहे. जर आपल्याला पाहुणचारासारखं तिथं राहायचं असेल तर तुम्हाला स्वतःची किंमत तिथं ठेवायची असेल तर प्रत्येक वेळेस गेल्यानंतर जेवायला बस म्हणल्यानंतर जेवायचं नाही आणि आत्ता जेवण करून आलो आहे, पुढच्या वेळेस बघूया अशी उत्तरं द्यायची, म्हणजे स्वतःचा रिस्पेक्ट राहतो. नाही तर लोकं काय म्हणतात, अरे हा लापाटच आहे, प्रत्येक वेळेस जेवायला ये म्हटलं की लगेचच येतो आणि जेवतो. तर ही झाली आपली स्वतःचा स्वाभिमान, तो तुम्ही पहिलं जपा. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका, कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट नाही झाली तर वाईट लोकं तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत तर काहीच नाही असा एक समज होऊन जातो. यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट हा वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात आपला मान वाढतो.
कधीच स्वतःला दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजामध्ये तुमचा मान हा कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा स्वतःचा मान हा कमी होतो आणि स्वतःचा कॉन्फिडन्स तुम्ही हाताने लूज करत आहात. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा मैत्रिणींनो. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेजणच येतात, पण अशा वेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळे तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीनेच वाढवा. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठीच हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी, कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मानसन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा, स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण करा आणि ते करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो, गरजेपेक्षा जास्त महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोकं डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. काय कुणी येतं आणि काहीही भुलून जातं. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मानसन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतो. त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व देतो याची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजकालच्या जगामध्ये लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता पण मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जातो. त्यावेळी कुणालाही आपल्या मनातलं सांगताना त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळीक साधा, कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसलेलाच असेल. त्यामुळे स्वभाव ओळखा, कुणालाही काहीही तुमच्या मनातल्या गोष्टी सांगत बसू नका. आपण आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वादविवाद करण्यात काहीच अर्थ नाही आणि त्यात तुम्ही वेळ वाया घालवू नका. त्यामध्ये तुमची एनर्जी बिनकामाची वाया जाणार आहे. यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल, यामुळे समाजात तुमचा मान वाढेल. त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा, विचारांचीही आणि पैशांचीही उंची वाढवा. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एक गोष्ट मैत्रिणींनो लक्षात ठेवा की कोण काय करतंय याकडे लक्ष देऊ नका. कोण कशासाठी आणि का करतंय याचा फार विचार करू नका, कारण या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त खुश राहाल. त्यामुळे आनंदी राहण्याचा हा एक मस्त कानमंत्र आहे. बघा, जर तुम्ही अधिक विचार करत असाल की लोकांमध्ये तुमचा आधार कसा वाढवायचा, त्यामुळे आजपासून घाबरणे सोडा. तुम्हाला कोणीही मारू शकत नाही, तुमचे कोणीही नुकसान करू शकत नाही. फक्त कोणतेही चुकीचे काम करू नका. स्वतःला विश्वासघात करू नका असे श्रीकृष्ण म्हणतात. तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. तुम्हालाही नेमके तेच करावे लागले. तुम्हाला कशाचीही भीती नाही हे समाजाला दाखवून द्यायचं आहे. सत्य आणि न्यायासाठी सदैव सत्य बोला, हे खूप महत्त्वाचे आहे मैत्रिणींनो. तयार आहात? जर तुम्ही स्वतःला खंबीर दाखवले तर तुम्ही स्वतःला अधिकच आदर निर्माण करू शकाल. आणि बघा, प्रतिष्ठा, मान सन्मान हा मागून मिळत नसतो, तो कमवावा लागतो. जर तुम्हाला तुमची प्रतिष्ठा वाढवायची असेल तर महिलांचा आदर करायला शिका. लक्षात ठेवा, जर तुम्ही महिलांचा आदर केला तर महिलांद्वारे केलेली प्रसिद्धी लवकरच तुमच्या परिसरात, नातेवाईकामध्ये पसरेल. त्यामुळे तुम्ही खरोखरच एक आदर्श व्यक्ती आहात, चांगले व्यक्ती आहात असा संदेश गावांमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या मित्रपरिवारामध्ये पोहोचेल. तसेच तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या परिसरामध्येही पसरेल. त्यामुळे समाज म्हणजे काय, हीच लोकं असतात. त्यामुळे तुमचा मानसन्मान वाढेल आणि लोक तुमचा आदर करायला लागतील. बघा, तुमचे आत्ममूल्य वाढवण्याचे अनेक मार्ग आहेत, परंतु असा एक मार्ग आहे त्यामुळे तुमचा आदर एका क्षणात वाढू शकतो. सगळेच जण साधे जीवन जगतात आणि बहुतेक जण फक्त स्वतःसाठी जीवन जगत असतो. तुमच्या आयुष्यात असं काहीतरी करा जे सर्वांच्या लक्षात राहील आणि लोकांच्या मनात तुम्हाला विश्वासार्हता मिळेल. बघा, कोणत्याही क्षेत्रात किंवा आपल्या गावामध्ये किंवा शहरामध्ये मदत करा, धार्मिक कार्यामध्ये मदत करा, समाजसेवा करा. मी करून गरिबांना दीर्घकालीन मदत मिळेल, ज्याने तुमचे पितृदोष जे आहेत ते सगळे निघून जातील. जो इतरांचा आदर करतो त्याच व्यक्तीचा सगळेजण आदर करतात. जसे आपण समोरच्याला वागून देतो तशीच वागणूक समोरच्याकडून आपल्याला मिळत असते, म्हणजे टीट फॉर टॅट. जर आपण सगळ्यांशी भांडतच राहिलो आणि तर समाजामध्ये, नातेवाईकांमध्ये आपली प्रतिमा दाबली जाईल आणि कोणीही तुमचा आदर करणार नाही. चांगली वागणूक ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जी लहान मोठा, गरीब श्रीमंत, अशिक्षित शिक्षित असा सर्वांना आधार देते. लहान असो वा मोठा असो, सगळ्यांशी प्रेमाने वागा, चांगले बोला, नेहमी हसत राहा. जेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर वेळ घालवाल तेव्हा त्यांच्या मनात आपोआपच तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल. जर दुसऱ्यांचं काही चांगलं झालं तर चांगल्यांचं चांगलं म्हणण्याची आपली वृत्ती हवी. आपण चांगल्या गोष्टींचं कौतुक करायला शिकलं पाहिजे, लोकांचं कौतुक करायला शिकलं पाहिजे. लक्षात ठेवा, एखाद्याला वाईट म्हणण्यापेक्षा एखाद्याचं कौतुक करणे ही त्यापेक्षाही खूप अवघड आहे. आपण दुसऱ्याला नावे लगेच ठेवू शकतो, पण एखाद्याचं कौतुक करणे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि जे कौतुक करतात त्यांचं मन खूप मोठं असतं. कौतुकास्पद व्यक्तींचे कौतुक अवश्य करा, त्यामुळे तुमचा स्वतःचा आदर वाढेल, तसेच त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल चांगली भावना निर्माण होईल. तो व्यक्ती तुमच्यावर प्रभावित होईल आणि त्याच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल. त्यामुळे कौतुक करायला शिका. मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? स्वतःची किंमत वाढवण्यासाठी कोणते नियम आपण पाहिले तर कसे वाटले हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे तुमची मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये जे स्वतःला कॉन्फिडन्स लूज करून बसलेले आहेत, जे स्वतःचीच किंमत करत नाहीत, लोक त्यांना कन्सिडर करतात, अशांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री.